सोल्युशनमध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जे आहे तर 10 ते 12 जूनची आपली मक्याची लागवड होती, पट्टा पद्धत मक्याची लागवड. त्याचबरोबर आज 3 जुलै आहे. जूनची लागवड जवळपास एक महिन्याच्या आसपास होत आलेला आहे आणि मक्का या पिकावरती लष्करी अळीचा प्रादुर्भाव थोडासा दिसून येऊ लागला आहे आणि ढगाळसारखं ढगाळ वातावरण आणि रिमझिम पावसामुळे मक्यावरती अळीचा प्रादुर्भाव हा दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी जी आहे तर मक्का पिकावरती आपण जे आहे तर घेत आहोत आणि या पहिल्या फवारणीमध्ये जे आपण घेतलेले कीटकनाशक आहे तर त्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये थोडंसं समजून घेऊ. शेतकरी मित्रांनो, <clears throat> सुरुवातीला जे आहे तर आपण मक्याचं जे आहे तर 30 दिवसाचं पीक असतं आणि मक्या या पिकामध्ये लष्करी अळीचा प्रादुर्भाव हा सुरुवातीच्या टप्प्यामध्ये येत असतो आणि जेव्हा जेव्हा आपण त्याला कंट्रोलमध्ये आणलं तर तो तिथंच मक्याचं पीक हे नुकसानीपासून वाचतं आणि जर त्याचा जास्त प्रादुर्भाव जर झाला तर पूर्ण मक्का ही लष्करी अळी खाऊन टाकते आणि जवळपास उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला घट यायला दिसून येते. शेतकरी मित्रांनो, आपण जे आहे तर आज जे आहे तर लष्करी अळीसाठी आणि पहिली फवारणी म्हटलं तर क्लोरोपायरोफॉस घेतलेला आहे. क्लोरोपायरोफॉस म्हणजे आपण क्लोरोपायरो हे दोन टाईप्स येत असतं, एक साधं प्लेन येत असतं आणि ज्याच्यात आहे तर 40% क्लोरोपायरोफॉस असं प्लेन आणि त्याच्यामध्ये विदाऊट एक कुठलंही जे आहे तर टेक्निकल ॲड नसतं. आता हे क्लोरोपायरोफॉस जे आहे तर याच्यामध्ये 50% क्लोरोपायरोफॉस आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये सायपरमिथ्रिन आहे 5% ECमध्ये. शेतकरी मित्रांनो, <clears throat> क्लोरोपायरोफॉस जे आहे तर कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाईड आहे, म्हणजे त्याच्या संपर्कात ज्या आळाई जर आहे तर त्या समजा या प्लॉटमध्ये ज्या पोंग्यामध्ये जिथं आळाईचं लागण झालेलं आहे तर तिथं जर समजा आळी आपल्याला दिसून यायला चालू झाली तर त्याच्या जर संपर्कात फवारणीच्या संपर्कामध्ये जर औषध आपलं आळाई जर आली तर ती आळाई जागेवर ही मरण पावते. त्याबरोबर आपण जे आहे तर इमामॅक्टिन बेंजोएट घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, क्लोरोपायरोफॉस आणि इमामॅक्टिन बेंजोएटचं आपण कॉम्बिनेशन घेतलं आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचं क्लोरोपायरोफॉस बऱ्याचशा कंपन्या आहे मार्केटमध्ये, तर तुम्ही कॅनॉन घेऊ शकतात किंवा घरडाचं घेऊ शकतात किंवा इतर कुठल्याही कंपनी जे आपल्याला रेग्युलर वापरतात. आणि इमामॅक्टिन बेंजोएट ही बऱ्याचशा कंपन्यांचं अवेलेबल आहे, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकतात. याच्यामध्ये माप जे आहे तर 20 लिटर पाण्याला आपले इमामॅक्टिन बेंजोएट हे 15 ग्रॅम आणि क्लोरोपायरोफॉस हे 30 ml या पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये जे आहे तर बऱ्याचशा मक्यामध्ये जे पिवळटपणा येत आहे तर त्या पिवळटपणामध्ये आपण यामध्ये झिंकचं प्रमाण थोडंसं वापरलेलं आहे. आता 20 लिटर पाण्यामध्ये 15 ग्रॅम इमामॅक्टिन, त्याच्यानंतर 25 ते 30 ml chlorpyrifos आणि त्याचबरोबर जे आहे तर 25 ग्रॅम प्रति 20 लिटर पाण्याला आपण झिंक हे वापरलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, इमामॅक्टिन आणि क्लोरोची जी जोडी आहे तर आता हे बघा, या अळीचा कुठं कुठं प्रादुर्भाव हा चालू झाला होता, मक्यावरती दिसत होता. तर इमामॅक्टिन जे आहे तर आंतरप्रवाही कीटकनाशक आहे आणि ते फवारल्याच्या नंतर त्याची रेसिड्युअल ॲक्टिव्हिटी आणि 15 दिवसापर्यंत ते कॉन्स्टंट काम करतं. आंतरप्रवाही असल्यामुळे मक्याच्या पानावरती जरी पडलं, पोंग्यात नाही गेलं, पानावरती जरी पडलं तर पूर्ण झाडामध्ये पर्क्युलेशन त्याचं होऊन ज्या ठिकाणी आळाई ही त्या पानाला कतरेल त्या ठिकाणी ते अळाईला पॅरालाइज करून अळाईचं आयुष्य संपवतं. त्याचबरोबर क्लोरोपायरोफॉस हे असं इन्सेक्टिसाईड आहे की ती जमिनीवरची जी जरी पडलेली अळाई जर असेल, काळी अळाई, माती आपलं बेडवरली किंवा नळीवरची किंवा मक्याच्या खोडावरती जी राहते ती अळाईसुद्धा क्लोरोपायरोफॉसनं कंट्रोल होते. गॅस पॉयझन असल्यामुळे त्याचा वास आणि सायपरमिथ्रिनसारखा त्याच्यामध्ये कंटेंट असल्यामुळे त्याचा रिझल्ट हा अळाईसाठी आपल्याला चांगला मिळतो. शेतकरी मित्रांनो, हे जे आहे तर आपण 10 पंपाचा जो डोस आहे तर तो आपल्याला अगदी 600-700 रुपयापर्यंत आपल्याला इमामॅक्टिन आणि क्लोरोचा बसतो. 500 ml जर क्लोरोपायरोफॉस म्हटलं तर आपल्याला जवळजवळ 300 रुपयापर्यंत, 300 ते 350 रुपयापर्यंत मिळतं. आणि इमामॅक्टिन बेंजोइट जे आहे तर 15 पंपाचं, 10 पंपाचं आपल्याला 350 ते 300 रुपयापर्यंत आपल्याला 10 पंपाचं आपल्याला इमामॅक्टिन बेंजोइट हे मिळतं. शेतकरी मित्रांनो, हे जे आहे तर आपण रेग्युलर मक्यावरती पूर्वीपासून जे फवारणी ही इमामॅक्टिन आणि क्लोरोपायरोफॉसची घेत असतो, त्यामुळे आपल्याला त्याचा रिझल्ट हा चांगला मिळतो. सेकंडला जर जशी आपल्याला लक्षणं असेल किंवा मक्यावरती जर जास्त अळाईचा प्रादुर्भाव झालेला असेल किंवा अतिप्रमाणात असेल, कुठलाही इन्सेक्टिसाईड जर मारून जात नसेल तर अशा वेळेस आपल्याला मग एक तर ॲम्प्लिगो किंवा कोराजन यासारख्या कीटकनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. पण सुरुवातीला जर पहिल्या टप्प्यामध्ये जर अळाईचं प्रमाण कमी असेल तर मला असं वाटतं एक महिन्याच्या मक्याच्या प्लॉटवरती तुम्ही क्लोरोपायरोफॉस आणि इमामॅक्टिन यासारख्या आपलं यासारख्या इन्सेक्टिसाईडचा वापर करून अळाईसाठी लष्करी अळाईला आपण कंट्रोल करू शकतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.